हॅलो, कसे आहात सगळे? सो आज आता मी हा व्लॉग टाकते आहे गणेश जयंतीचा. तो खूप लेट टाकते आहे, I know. ह्याचं कारण कारण हे आहे की चार दिवस आई आजारी होती, तर मी तिकडे होती, तर मला अजिबात टाईम नव्हता की व्लॉग एडिट करून मी टाकू. आणि त्याच्यानंतर मग मी इकडे आले माझ्या सासरी, तर तिथे स्टोरेज फुल होतं फोनमध्ये, तर ही सगळी गडबड चालू होती फोनची. तर मी आज टाकते आहे, तर प्लीज सॉरी, मी व्लॉग हा लेट टाकते आहे. आणि मी ट्राय करते की मी व्लॉग टाकत जाऊ, पण काही ना काही मध्ये येतं. आणि दुसरं कारण हे आहे की तेच मी तुम्हाला सांगितलं, आई आजारी असल्यामुळे नाही टाकता आलं. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं पन्नासावं वर्ष आहे. आणि पन्नासावं वर्ष हे कसलं आहे, आमच्या महासंघाचं गणपतीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आणि ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद खरं बोलू कुठलाच नाही आहे. एक तिकडची मुलगी जेव्हा सासरी येते आणि आपलं सगळं तिकडचं लहानपणीचे मित्र असतात, ओळखीचे असतात, तर ते कधीच भेटत नाही आपल्याला. जे आपल्याला लहानपणी भेटतं ना, ते नंतर आपण मोठेपणी दुसरीकडे राहायला गेलो ना, ती मजा, ती वाईब खरं बोलू तर कुठे येत नाही. हे मला माहिती आहे, कारण की मी मी फील करते त्या सगळ्या गोष्टी. हळदी कुंकू झाला, हळदी कुंकामध्ये पण खूप मजा आली, खूप धमाल केली. आणि त्याच्यानंतर आता हा व्लॉग मी टाकणार आहे, ते पण म्हणजे खूप म्हणजे खूपच मस्त वाटतं की आपल्या एरियामध्ये आपण लहानाचे मोठे झालो आहोत आणि तोच एरिया आपल्या सगळ्यांना आवडतो. म्हणजे किती जणं बोलतात की तुमचा एरिया छान आहे, सगळ्या गोष्टी मस्त आहेत. आपल्या एरिया म्हणजे आमच्या एरियामध्ये कुठलीही गोष्ट ॲडजस्ट नाही होऊ शकत की ही गोष्ट करायची तर ती आपल्याला ॲडजस्ट करायची आहे, नाही तिथे व्यवस्थित परफेक्टच होतं. आणि भंडाऱ्यात मी हे नोटीस केलं की खूप जणं म्हणजे दहा हजार प्लस जेवायला येतात असं सगळेजणं म्हणतात. तर खूप जणं जेवायला आलेली आणि जेवणाची क्वालिटी पण आपल्या भंडाऱ्यामध्ये असते चांगली. म्हणजे डाळ खूप घट्ट असते, इतर भंडाऱ्यामध्ये भंडाऱ्यामध्ये डाळ पातळ असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण भंडाऱ्यामध्ये कधीच ॲडजस्ट करत नाही गोष्टी, म्हणजे हव्या तशा छान नीटनेटक्या असतात आणि खूप जणं जेवूनही जातात. त्याच्यानंतर महिलांचा स्टॉल वेगळा असतो. तुम्ही कुठे पण जावा भंडाऱ्याला, वेगवेगळं कधी मी एवढं जास्त बघितलं नाही आहे, पण आपल्या इथे महिलांचा स्टॉल वेगळा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी फ्रंट कॅमेराने मला करायचं होतं, पण मला तेवढं नाही भेटला टाईम, आणि कारण की सगळे भेटत होते त्यामुळे मला टाईम तेवढा भेटला नाही. पण जेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते करत होती तेवढं आहे तुमच्यासमोर सगळं. सो प्लीज बघा आणि एन्जॉय करा.
मी नाही केलं, हे बघ माझे कपडे खराब केले गायजीनी. श्रावणी मेहंदी दाखव.
दहा गुच्छे खायचे. नाही नाही, दहा गुच्छे खायचे.
कोण आहे?
भांडणं चालू आहेत, भांडणं.
कोण आहे?
अरे पण मी काय बोलतोय बघ, भाजी निवडायला माणसं आहेत, जेवण, मग तुम्हाची काय गरज आहे लेडीज लोकांची?
आम्ही मेहंदी काढणार आमच्या घराच्या बाहेर. बाहेर.
मग तू नाईट आउट का मारतायत बोलते?
That's night. अरे हा विचारतो मला, पण हा कोण आहे विचारणार? मी मारीन ना.
अरे भाव आहे भाय, भाव आहे छोटा.
भाई छोटा आहे, छोटा भाव.
हा बघ असं भाई, मी ना ऐकून घेतलं
ए, छोट्या लोकांना इज्जत असते.
हे साधा आहे, सार्थक साधा आहे.
टमाट मारली असती.
समजलं ना?
ह्याच्या जागी बाबू असं तर मारलं असतं.
तू ये, तू जाऊ दे, तू नको.
साधा आहे हा. हा काटवील मारायला गेला डायरेक्ट जमिनीत.
She is gangster.
तू तो ती तरी दहा गुच्छे मारेल, तू एक मारला की तो उद्या उठणार पण नाही.
हमको क्या मालूम उधर कॉर्नेटो मिल रहा है.
हा बा, बंकास करतोय यार. बी हा सीन बिहाइंड the scene मध्ये टाक. हा
या
हा.
बीटीएस मध्ये behind the scene, behind the scene B असे कर
सारांगे बसतो तुझ्या बाजूला, तू जेव, आम्ही बसतो जसं सोबत बसणार. आमची एवढे हे नाही की आम्ही दहा वेळा जेवणार कुकर घेऊन आहे.
कर
एक तर मला एकदा जेवायला कंटाळा येतो, दहा वेळा नाही जेवू शकत मी.
वेफरचा खर्च किती असतो? डाळ भात सोबत.
मी वेफर वरती जिंदा राहू शकते, मला जेवणाची गरज नाही.
तो बघ त्याचा रिएक्शन बघ.
मग जेव ना, तुला कोण बोलतो जेव.
हा?
मी बसते हो,
भंडारा ठेवलाय उद्या.
ह्याच्यात बोल, ह्याच्यात बोल, ह्याच्यात बोल.
उद्या आहे ना, उद्या तुझ्यासाठी मी वाढीन. काय बोलला हा?
तो तू तडपून मरशील एक दिवस. हा तुझा भाव
मी असते तर नसते ऐकून घेतली.
तो आहे ना गाईस, त्या दिवशी ही अनुष्का त्याला बोलली भुलांटी मारायला कोणाला येतं, आज जमिनीत घुसला कॅम्पात, कॅम्प तुटून जाईल.
काय नसती, मी तर जीवच घेतला असता.
माझा भाव आता माझा एवढा भांडला आणि मला कॉर्नेटो आणून दिला.
मंडळ.
मंडळातून फुकट भेटलेला. आम्ही केक कापायला आलेलो आणि आम्हाला आईस्क्रीम भेटलं दोन. Thank you.
हा, फुकट नाही, आपलंच आहे, आपलंच आहे,
या
बरोबर आहे, बरोबर आहे श्रावण, पण भावाकडनं भांडायचं.
पैसे आपलेच आहे.
हे आमच्या ब्लॉगिंग ठीक आहे.
हे कुठे झाडे गेलीस अनुष्का? मला किती फिरवावा लागला बघ कॅमेरा पूर्ण.
हाय गाईस, होम टूर.
हे बघ, मी बघ पिंकी.
घर आते आते ही खत्म होता है.
अनुष्का, जरा ताट हात ठेव. थांब ना, थांब ना.
होती ती तो बाबू सांगतो.
तयारी झाली का बघू?
श्री सत्यनारायण महाराज की सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वी सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गळगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौरी कुवरा चंदनाची उटी केशरा हिरे रूप शोभतो बरा रुणझुणी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख हो दूर लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कही न जाए लागत रूपत को. जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव सिद्धिदात्री संकट को बैरी विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटी सूरज प्रकाश ऐसे छवि कंठस्थ मदमस्तक युगले शशि जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव भाव भक्ति होई शरणागत आवे संकट संपत सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको वंदावे गोसावी नंदन गुण गावे. जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. श्री गुरुनाथ कोटी दत्त आगाडा कोणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमान.
सुरवर मुनिजन योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव सर्व ब्रह्मरी तू एक नट, अभाग्याची कैसी करे मात, पराये पलटला सकळ येत, जन्मा मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, तू मनासी झाली भोजन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, पेटवल्या जय निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विषमाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, युवतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे तुम्हा वेळा. जय देव.
सो ही होती पूर्ण व्हिडिओ, हा होता पूर्ण व्लॉग. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.